प्रवरा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रभाग रचना जाहीर करण्यात आली असून या प्रभाग रचनेवर देवळाली प्रवरा येथील राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत शिवाजीराव यांनी हरकती देवळाली प्रवरा नगर परिषदेत प्रभाग क्रमांक तीन व पाच बद्दल मुसमाडे यांनी लेखी हरकत नोंदवली आहे देवळाली प्रवरा नगरपालिकेने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना जाहीर केल्या आहेत दिनांक एकतीस ऑगस्ट पर्यंत प्रभाग रचनेबाबत पत हरकत नोंदवण्यास मुदत देण्यात आली आहे प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यापासून प्रभा क्रमांक तीन व 5 च्या रचनेविषयी पहिलीच हरकत नोंदवण्यात आली आहे प्रभा क्रमांक तीन व 5 बद्दल राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत शिवाजीराव मुसमाडे यांनी गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी ऋषिकेश पाटील यांच्याकडे लेखी हरकत नोंदवण्यात आली आहे प्रभाग रचना करताना इस्लामपुरा शेटेवाडी संसारे पंडित वस्तीचं विभाजन करण्यात आलंय याबाबत हरकत नोंदवली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सन दोन हजार बावीस साली काढलेली अधिसूचना प्रभाग रचना करताना इस्लामपुरा शेटेवाडी संसारे पंडित वस्तीचं विभाजन करण्यात आलंय याबाबत हरकत नोंदवली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सन दोन हजार बावीस साली काढलेली अधिसूचना व त्यासंबंधित निर्णय रद्द करण्यात आले आहेत तसेच निवडणुका सन दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेनुसार सत्तावीस टक्के इतर मागासवर्गीय आरक्षणासहित घ्याव्यात असा स्पष्ट निर्देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे देवळाली प्रवरा नगरपालिकेकडून जाहीर केलेली सध्या प्रारूप प्रभाग रचना ही दोन हजार बावीस मधील अधिसूचनेप्रमाणेच असल्यानं इथं सर्वोच्च न्यायालय व राज्य सरकार यांच्या आदेशाचं उल्लंघन झाल्याचं दिसून आहे प्रारूप आहे प्रभाग रचना मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन झालेलं दिसून येत असल्याची तक्रार मुसमाडे यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांच्याकडे लेखी हरकत नोंदवण्यात आली आहे देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती वेतन व रजा रक्कम देण्यात यावी अशी मागणी प्रशांत मुसमाडे यांनी मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे इंडिया न्यूज आर सेवन राजेंद्र उंडे राहुरी आज देवळाली प्रवरानगर परिषदेमध्ये आम्ही जे वाडरचना लावलेल्या आहेत त्या संदर्भात आम्ही हरकत घेतलेली आहे त्या हरकतीमध्ये आमचे मुद्दे असे होते की जे इलेक्शनसाठी किंवा निवडणूक आयोगाने जे मार्गदर्शक तत्त्वे दिली आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती किंवा इतर ज्या वास्त्या असतील त्याचा भाग करायचे नव्हते वास्त्या कायम ठेवायच्या होत्या परंतु आपले जी आता झालेली दिसते याच्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन आणि पाचमध्ये अशा काही वस्त्यांचे विभाजन झालेले आहे जसं पंडित संसारे जी वस्ती आहे ती आहे इस्लामपूर आहे शेटेवाडी आहे या वस्त्यांचे विभाजन झालेले आहे त्यामुळं आम्ही त्याची हरकत घेतलेली आहे आणि मान्य राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी एक पत्रकार परिषदेला सांगितलेलं होतं की जे सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे की सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण आणि वाढ रचना ह्या राज्य शासनाचा अधिकार असेल त्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी दोन हजार बावीसच्या ज्या वाढरचना अथवा जे काही निर्णय आहेत ते सर्व रद्द केलेले होते आणि दोन हजार सतराच्या जे काय वाढ रचना रा, वाड आहे किंवा रचना आहे त्या अंमलात करण्यासाठी ती प्रोसेस फॉलो करण्याच्या सूचना दिल्या होत्या परंतु नगर परिषदेने आपल्या दोन हजार बावीस प्रमाणेच केले आहे ती एक आमचा हरकतीचा एक मुद्दा आहे अशी हरकत आम्ही आज मुख्याधिकारी साहेबांना भेटून दिलेली आहे व आमचे जे पालिकेचे काही सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या सात ते आठ वर्षापासून सेवानिवृत्ती वेतन त्यांना मिळालेले नाही आहे अजून काही आर्थिक गोष्टींची त्यांची पूर्तता होण्याची बाकी आहे त्याबद्दलही आम्ही मुख्याधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की त्याच्यावर त्वरित काय प्रोसेस करावी व आम्ही याचा फॉलोअप जिल्हाधिकारी साहेब असो किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असो यांना भेटून आम्ही याचा फॉलोअप घेणार आहोत अशा पद्धतीने आज आम्ही साहेबांना भेटून या दोन मागण्या केलेल्या आहेत प्रेस